हॅलो, इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस ही बॅच तुमची नवीन आहे ना? मग आज समरूपता प्रकरण चालू करूया मराठी मीडियम मधून. पहिल्यांदा गुणधर्म पाहणं फार गरजेचं आहे बाळांनो. गुणधर्मावरूनच गणित विचारली जातात आणि दोन तीन मार्क्स सहज पडून जातात. तर चला मग समरूपता प्रकरणावरील पहिले गुणधर्म आपण पाहू. कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपण कसं काढतो? एक छेद दोन पाया गुणिले उंची. बघा समरूपता, समरूपता पहिलं प्रकरण आहे बाळांनो समरूपता. बघा त्रिकोणाचे गुणधर्म पाहायचे आहेत आपल्याला. त्रिकोणाचे गुणधर्म, त्रिकोणाचे गुणधर्म. कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपण कसं काढतो? एक छेद दोन पाया गुणिले उंची या पद्धतीनं आपण त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढतो. तर मग चला बघूया. पहिला गुणधर्म आहे कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ. हा आपण त्रिकोण काढला, हा त्रिकोण काढला, ही त्याची उंची नव्वद अंश, ही त्याची उंची नव्वद अंश, ए बी सी, इथं नाव डी देऊ, पी क्यू आर आणि इथं नाव देऊ एस. चला तर मग बघूया बाळांनो, या त्रिकोणांचं क्षेत्रफळ काढताना त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा रेशो कशा, त्यांची संगती कशाच्या प्रमाणात असते? तर एक छेद दोन पाया गुणिले उंची. बघा कोणत्याही त्रिकोणाचे आपण एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर एक छेद दोन गुणिले पाया काय आहे याचा बी सी गुणिले उंची काय आहे याची एडी छेद त्याचा पाया एक छेद दोन पाया गुणिले, कारण कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढताना आपण काय काढतो? एक छेद दोन पाया गुणिले उंची या पद्धतीनेच काढतो. एक छेद दोन गुणिले आता याचा पाया क्यू आर आणि याची उंची कोणती आहे पी एस. मग एक छेद दोन ला एक छेद दोन निघून गेले, बी सी छेद काय राहिला एडी डिवायडेड बाय क्यू छेद क्यू आर गुणिले पी एस पाया गुणिले उंची. मग कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर पाया गुणिले उंची या प्रमाणात असतं बाळांनो. हा पहिला गुणधर्म आहे.
याच्यावर पाया दिली असेल, उंची दिली असेल आणि तुम्हाला त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायला सांगितलं असेल, हा फार महत्वाचा पहिला गुणधर्म आहे. कोणत्याही दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्यांचा पाया गुणिले उंची यांच्या प्रमाणात असतात. तर चला मग आता दुसरा गुणधर्म काय आहे? गुणधर्म नंबर दोन. गुणधर्म नंबर दोन बघा, कोणत्याही त्रिकोणाचं क्षेत्रफळ जर त्याचा पाया समान असेल, कोणत्याही त्रिकोणाचे क्षेत्रफळ, दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळ त्यांच्या पाया पाया समान असणाऱ्या पाया समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात. बघा, हा गुणधर्म दुसरा आहे. पाया समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात. तर हे कसं सिद्ध करायचं बघा, आता काय समान आहे? पाया समान आहे. मग ही दोन त्रिकोण काढू आपण. हा त्रिकोण ए बी सी, इथं डी, इथं एम, इथं एन. हे काय आहे त्या दोन त्रिकोणांच्या उंची. जर त्रिकोण ए बी सी चा विचार केला तर ए सी हा त्याचा पाय, ए सी हा पाया आहे आणि ए डी सी चा विचार केला तर ए सी हा पाया आहे. मग बघा, या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढताना कशी काढायची? एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण ए डी सी बरोबर आपण कसं लिहिणार? पाया गुणिले उंची. मग याचा पाया ए सी गुणिले उंची बी एम, याचा पाया कुठला आहे? खालच्या पण त्रिकोणाचा ए डी सी चा पाया ए सी, उंची कोणती आहे? D N. मग ए सी ला ए सी निघून जाणार, काय राहिलं? बी एम छेद डी एन. ही काय आहे त्या त्रिकोणाची? ही त्रिकोणाची काय आहे? उंची. याला आपण H one upon H two, H one छेद एच टू सुद्धा म्हणू शकतो. हा गुणधर्म दुसरा. आता तिसरा गुणधर्म, काही त्रिकोणामध्ये असून उंची दिली असतील, आकृती दिली असेल तर त्यांचा बेस जर समान असेल तर लिहायला पाहिजे समान पाया समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळ त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात. चला तर मग आता पुढचा गुणधर्म, गुणधर्म नंबर तीन. आता काय, उंची समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे गुणधर्म तीन. गुणधर्म तिसरा काय आहे बघा, उंची समान असणाऱ्या उंची समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे, उंची समान असणाऱ्या त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असतात. त्यांच्या संगत पायांच्या प्रमाणात असतात. संगत पायांच्या प्रमाणात असतात. बघा आता आपण काय काढायचं आहे, त्रिकोण की ज्याच्यामध्ये काय समान आहे, उंची. हे दोन त्रिकोण काढले, हा त्रिकोण ए बी सी आणि हा त्रिकोण ए बी डी, या दोन्ही मध्ये कॉमन काय आहे, हाईट, म्हणजे समान उंचीची त्रिकोण आहेत. मांडायचं कसं, एरिया ऑफ त्रिकोण म्हणायचं ए बी सी छेद, एक मिनिट, एरिया ऑफ त्रिकोण A B C, area of त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण ए बी डी बरोबर. आता याचा पाया बी सी, उंची ए बी, याचा पाया ए बी डी चा पाया बी डी, उंची ए बी, ए बी ला ए बी निघून गेलं, बी सी छेद बी डी, म्हणजे हे दोन्ही त्रिकोणांचे पाये आहेत, म्हणून बी वन छेद बी टू असं लिहू शकतो. हा तिसरा गुणधर्म. लास्टचा गुणधर्म चौथा बघा, जर पाया व उंची हे दोन्ही समान असतील, समान पाया व समान उंची, समान पाया व समान उंची व समान पाया, समान पाया हा गुणधर्म चौथा आहे. समान पाया व समान उंचीच्या त्रिकोणांची क्षेत्रफळे, त्रिकोणांची क्षेत्रफळे, त्रिकोणांची क्षेत्रफळे काय असतात, एक एकास एक, एकास एक असतात. बघा आता एकास एक असतात. आता बघूया एकास एक कशी असतात ती. हे त्रिकोण काढले, ही हाईट आहे त्यांची एच, हे इथं अशी ए नाव, बी सी आणि इथं डी. दोन त्रिकोण आहेत. कुठला त्रिकोण? A B C. Area of त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण B D C, area of त्रिकोण बी डी सी. आता या दोन त्रिकोणांचा विचार करता बघा बघू, त्याचा पाया पण समान आहे, उंची पण समान आहे. तर दोन्हीचा पाया बी सी, उंची एच, त्याचा पण पाया बी सी, उंची एच, म्हणजेच कसं येणार एक छेद एक. म्हणून हे असं लिहिलं जातं एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद ब छेद किंवा एरिया ऑफ त्रिकोण बी डी सी बरोबर वन is to one, एकास एक असं लिहिलं जातं. ही गुणधर्म फार महत्वाचे आहेत. चारही गुणधर्मावरून गणित विचारली जातात. दोन मार्क्स हे दोन ते तीन मार्क्स हक्काचे आहेत बाळांनो. चला, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दहावीचा अभ्यास चांगला सुरुवात करा. कसा अभ्यास करावा याबद्दल मी पुढच्या रविवारी लेक्चर देते. Thank you विद्यार्थ्यांनो.